मंत्री अब्दुल सत्तार यांच्या आधी लावणी महोत्सव नागरिकांवर लाठीचार करण्यात आला आणि आता पुन्हा सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शंकरपट स्पर्धेत देखील लाठीचार्ज करण्यात आला आहे.
दोन दिवसापासून एवढं शांतपणाने आपण कार्यक्रम पाहतोय. पुष्प ज्या ठिकाणी आपण सादर करतोय होतोय बैलगाडा शर्यत हा शेतकऱ्यांचा एक
उद्या लागलेला खेळ पाहण्यासारखा स्वागत आहे. चालू वर्षाच्या गोऱ्यासाठी
बसून घ्यायचा.
यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
मग म्हणू नका तुम्हाला वॉर्निंग देता, याची टेपिंग करत आहे आम्ही. अधिकारी लक्षात ठेवा, जिल्हाधिकारी यांचा सदोतीस एक तीनची ऑर्डर लागू आहे. तुम्हाला सर्वांना शेवटचं सांगत आहे मी, तुम्ही लक्षात ठेवा, मग मला लक्षात ठेवसाल तुम्ही. चला मागे, चला पिशे सब, चला काढा मागे. या ठिकाणाहून निघून जायचंय. जे वाद करणार आहे त्यांनी ताबडतोब निघून जायचंय. दोन मिनिटात निघून जायचंय, नाही तर फटकावून टाकेन मी. चला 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 बाजू, चला बाजू, चला चला बाहेर.
चला सरका, लवकर लवकर बाजूला सरका. आपले दोन दिवसापासून एवढं शांतपणाने आपण कार्यक्रम पाहतोय. आपल्याला या ठिकाणी माननीय नामदार अब्दुलजी सत्तार साहेब यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा महोत्सव आणि या महोत्सवातील हे पुष्प ज्या ठिकाणी आपण सादर करतोय होतोय शंकरपट हा जो कार्यक्रम या ठिकाणी बैलगाडा शर्यत हा शेतकऱ्यांचा एक चांगला खेळ या ठिकाणी संपन्न होत असताना काही लोकांच्या चुकीमुळे कदाचित आपण या ठिकाणी आपल्या जागेवर न हलता आपण आपल्या जागेवर बसायचे आणि ह्या खेळाचा आनंद घ्यायचा.
चला ब्रॅकेटला भिडून बसा, ब्रॅकेट जवळ जा, चला मंडळी भागवून जा, चला ब्रॅकेट जवळ जा, सगळं मंडळी ब्रॅकेट जवळ जावं.
घड्याळीच्या बाजूला उभं टाकलेले सगळे बाजूला सरका बरं, इथून समोरून स्टेजच्या समोर सरका बरं, चला सरका बाजूला. ओय ओय सर, ओ मामा टोपी, चला सरका बाजूला, सरका पटकन बाजूला. चला यांना यांना बाजूला काढा इथून, काढा बाजूला सगळ्यांना, घ्या त्यांना बाजूला.